भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा विचार केला की भगतसिंग, सावरकर, नेताजी यांची नावे आठवतात. पण तुम्हाला माहीत आहे का, या सगळ्यांपूर्वीच एक क्रांतिकारी होते ज्यांनी इंग्रजांविरुद्ध पहिल्यांदा शस्त्र उचलले. हो, ते म्हणजे vasudevbalwantphadke, ज्यांना भारतीय सशस्त्र क्रांतीचा जनक मानलं जाते. नमस्कार मंडळी, aikahoaika आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण vasudevbalwantphadke यांच्याबद्दल काही रोचक माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. vasudevbalwantphadke यांचा जन्म चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस रोजी रायगड जिल्ह्यातील Shirdhon या गावात बळवंतराव आणि सरस्वतीबाई यांच्या घरी झाला. फडकेंचे मूळ घराणे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील केळशी येथील होते. त्यांचे आजोबा अनंतराव हे कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदार होते. अशा पराक्रमी घराण्यात जन्म झाल्याने देशभक्ती आणि शौर्य ही वासुदेवांच्या रक्तातच होती. Shirdhon येथे प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी कल्याण, मुंबई आणि पुणे येथे शिक्षण पूर्ण केले. पण आर्थिक अडचणींमुळे इंग्रजी पाचवीपर्यंत शिकून त्यांना नोकरी करावी लागली. सुरुवातीला जी I P रेल्वेत आणि नंतर ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये लेखनिक म्हणून त्यांनी काम केले, परंतु स्पष्ट वक्तेपणामुळे नोकरी टिकली नाही. अखेर अठराशे त्रेसष्ट मध्ये त्यांनी लष्कराच्या हिशोब खात्यात प्रवेश केला. अठराशे पासष्ट मध्ये त्यांची बदली पुण्यात झाली आणि हाच काळ त्यांच्या आयुष्यातील निर्णायक टप्पा ठरला. एका प्रसंगी आई आजारी असताना त्यांनी रजा मागितली, पण इंग्रज अधिकाऱ्यांनी ती नकारली. परिणामी आईचं निधन झालं आणि वासुदेवांना तिचा शेवटचा चेहराही पाहता आला नाही. या अन्यायाने त्यांच्या मनात प्रचंड संताप निर्माण झाला. हा प्रसंग त्यांच्या जीवनाचा वळणबिंदू ठरला. त्या दिवसापासून त्यांनी ठरवलं, आपल्या देशावर परकीयांचे राज्य असताना आपल्या आईला, आपल्या मातृभूमीला न्याय मिळू शकत नाही. या काळात पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना झाली होती आणि महादेव गोविंद रानडे, दादाभाई नौरोजी यांसारखे विचारवंत देशभक्तीची जागृती करत होते. त्यांच्या व्याख्यानांचा वासुदेवांवर खोल परिणाम झाला. अठराशे बहात्तर मध्ये पत्नी सईबाईंचं निधन झाल्यावर त्यांनी गोपिकाबाईंशी विवाह केला आणि त्या काळातील परंपरेला छेद देत पत्नीला शिक्षण, घोडेस्वारी आणि तलवारबाजीचे प्रशिक्षण दिले. यावरून त्यांच्या प्रगत आणि धाडसी विचारसरणीची झलक दिसते. त्याच काळात महाराष्ट्रावर भयानक दुष्काळ आला. शेतकरी आणि कामगार वर्ग अक्षरशः उपासमारीने मरत होते. ब्रिटिश सरकार मात्र कर वाढवत होते आणि भारतीय जनतेच्या दुःखाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत होते. या अन्यायाविरुद्ध बंड करण्याचा वासुदेवांनी निर्धार केला. त्यांनी रामोशी, धनगर आणि इतर समाजातील लोकांना एकत्र करून भारतातील पहिली सशस्त्र क्रांतिकारक संघटना स्थापन केली. पुण्याजवळील लोणीकंद हे त्यांचे गुप्त मुख्यालय होते. त्यांनी योद्ध्यांचा मोठा मेळावा भरवला आणि त्यांना देशसेवेची शपथ दिली. इंग्रजांचा खजिना, सावकार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर हल्ले करून त्यांनी जमा केलेला हा पैसा हा स्वतःच्या फायद्यासाठी नव्हता, तो देशसेवेच्या कार्यासाठी आणि पीडित जनतेसाठी वापरला जात होता. तथापि या लढ्यात त्यांच्याजवळ सर्वात मोठं शस्त्र नव्हतं, ते म्हणजे एकता.
सुशिक्षित वर्गाने त्यांना साथ दिली नाही. शस्त्रसामग्रीही कमी पडली आणि शेवटी त्यांच्या जवळच्या लोकांमधूनच फितुरी झाली. अखेर जुलै अठराशे एकोणऐंशी मध्ये विजापूर जिल्ह्यातील देवर नावडगी या गावात झोपेत असताना vasudevbalwantphadke यांना त्यांच्या काही साथीदारांसह ब्रिटिशांनी पकडले. त्यांच्यावर देशद्रोह आणि बंडखोरीचे आरोप ठेवून खटला चालवण्यात आला. त्यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठवली आणि काळ्या पाण्याची शिक्षा म्हणून त्यांना अदन म्हणजेच आत्ताचे येमेन येथील तुरुंगात पाठवण्यात आले. कारागृहात त्यांनी अमानुष यातना सोसल्या. एकदा त्यांनी तिथून पळून जाण्याचाही प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. शेवटी सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी केवळ अडतीस वर्षांच्या अल्पायुष्यात त्यांनी त्या परदेशी कारागृहात प्राणत्याग केला. vasudevbalwantphadke यांनी भारतात पहिल्यांदाच सशस्त्र क्रांतीची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या या धाडसी उठावामुळे पुढील क्रांतिकारांना प्रेरणा मिळाली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात ते एक तेजस्वी दीपस्तंभ आहे, ज्यांनी एकट्याने परकीय सत्तेविरुद्ध शस्त्र उचलून दाखवलं आणि येणाऱ्या पिढ्यांना अमर प्रेरणा दिली. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. aikahoaika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.